कबनूर ग्रामदैवत जंदिसो-ब्रानसो उरसाची उत्साहात सुरुवात. कबनूर ग्रामदैवत जंदिसो-ब्रानसो उरसाची उत्साहात सुरुवात झाली आहे. सालाबादाप्रमाणे चालू वर्षाचा उरूस गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी सुरू झाला. तत्पूर्वी बुधवारी सायंकाळी 7 वाजपासून पिराचं तुरबतीवर पाणी घालण्याकरता पुरुष भक्तांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. महिलाही दंडवत घालण्याकरता मोठ्या प्रमाणात आलेल्या होत्या. स्वतंत्र रांगा लावून दंडवत घालणं सुरू होतं. रात्री 11 वाजेपर्यंत पाणी घालण्याचं काम भक्तांच्याकडून सुरू होतं. यानंतर मानकरांच्याकडून गंध आणल्यानंतर विधिवत फातेहा पठण करून 12 वाजता सर्व भक्तगणांकडून गंधलेपन केल्यानंतर पहिला गलेफ घालून दुवा प्रार्थना झाल्यानंतर उरसास प्रारंभ झाला. दर्गा ट्रस्टीतर्फे दर्ग्यामध्ये मागील बाजूस शासकीय नियमांचं पालन करून कव्वाली कार्यक्रमाचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करून कव्वाली कार्यक्रम घेण्यात आला. कव्वाली भक्तांनी याचा आनंद घेतला. गुरुवारी सकाळी ठरल्याप्रमाणे सायकल व पळणे शर्यत घेण्यात आली. उरसानिमित्त शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस व पोलीस मित्र यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. याचबरोबर कबनूरचे पापाभाई संधी यांचं रेस्क्यू फोर्सचे जवान यांच्याकडूनही या बंदोबस्तास पोलिसांना मदत सुरू आहे. गावामध्ये उरसामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.